बीबी दारफळ येथे शेतातील बांधावर तारेचे कंपाऊंड मारण्यावरून पती पत्नीला सात जणांकडून काठीने जबर मारहाण, तालुका पोलिसात गुन्हा दाखल. उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबी दारफळ येथे शेतातील बांधावर तारेचे कंपाऊंड मारण्यावरून पती पत्नीला सात जणांकडून काठीने जबर मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबत विजयाबाई प्रभाकर इरकल, वय वर्ष पंचावन्न, राहणार गांधीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत तालुका पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास फिर्यादी त्यांच्या शेतातील बांधावर तारेचे कंपाऊंडचे काम मजुरांच्या मार्फतीने करून घेत होते. दरम्यान जरासंध विठ्ठल पवार, सोमू जरासंध पवार, अण्णाप्पा जरासंध पवार, बालाजी लक्ष्मण पवार, दिनेश दिलीप पवार, शांताबाई दिलीप पवार, बबऱ्या दिलीप पवार सर्वजण राहणार बीबी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर हे फिर्यादीच्या तारेचे कंपाऊंड जवळ आले. येथे तार कंपाऊंड का मारता म्हणून मजूर लोकांसह फिर्यादी आणि फिर्यादीच्या पतीला शिवीगाळी दमदाटी करून हाताने लाथाबुक्क्याने मारहाण केली. जरासंध विठ्ठल पवार यांनी त्यांच्या हातातील काठीने फिर्यादी आणि फिर्यादीचे पती प्रभाकर इरकल यांना मारहाण केले. फिर्यादीच्या शेतात कामाला आलेल्या मजुरांनी सोडवासोडवी केली. या भांडण तक्रारीमध्ये फिर्यादीच्या उजव्या हाताला किरकोळ मार लागून जखम झाली असून अंगावर मुकामार लागला आहे. फिर्यादीच्या पतीला बालाजी लक्ष्मण पवार याने त्याच्या हातातील काठीने मुकामार मारला आहे. म्हणून यातील सातही जणांविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे हे करीत आहेत. याबाबत फिर्यादी विजयाबाई इरकल यांनी बुधवारी दुपारी तीन वाजता पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
विजयबाई प्रभाकर इरकल. माझं माहेर बीबी दारफळ. बीबी दारफळमध्ये मला कोर्टाच्या आदेशानुसार मला शेत जमिनीत आलेला आहे. त्या शेत जमिनीमध्ये मी तार कंपन मारत असताना गेट लावलेलं होतं. गेट तोडफोड केले, तार कंपन तोडून टाकले, तिथं हानमार केले, भेदधाप आम्हाला हानमार केले त्याने. त्याने दहा बारा लोक, आम्ही दोघं जण, तर आम्ही कुठं लागायला पाहिजे? तरी कुणी सोडवत असताना त्यांना सुद्धा सोडू दिलं नाही, आम्हाला व्हिडिओ कॉल सुद्धा करू दिलं नाही. काही नसताना तोडफोड करून सगळं घुसकाळून आमचं सगळं नाश केले. आणि नवरा बायकोला म्हणतात की ह्याच्यामध्ये तू पाऊल ठेवली, तुला खलास करतो, इथं यायचं नाही, शेत माझं म्हणायचं नाही, तुझं तू पहिला उद्यापासून ह्या शेताच्या बाहेर. मग ह्या आमच्या नवरा बायकोला काय झालं हे जबाबदार माझ्या माहेरी, माहेरचे भाऊ भाऊजय भाचे सगळे त्यांचे जबाबदार आहे. ह्याच्यामुळे मला सगळं न्याय मिळाला पाहिजे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.